आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस.
नमस्कार, मी kiran wable. आपण आहोत साकुरी या गावामध्ये. के डब्ल्यू इलेव्हनच्या माध्यमातून बातमी लागली, कचऱ्याचा प्रश्न मार्गी लागला. राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि साकुरीच्या सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्या माध्यमातून या ठिकाणी कचऱ्याचा प्रश्न मार्गी लागला. आपण माझ्या मागं बघू शकतात, हा नगर मनमाड हायवेवर असलेला हा कचरा आज अखेर उचलला जातोय. आठ दिवसापासून या गावातून कचरा मुक्त या ठिकाणी होतोय, याचा मनस्वी आनंद आम्हालाही होत आहे. आणि आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याही नेमकं काय भावना या ठिकाणी होतात आणि आज काय वाटतं हे जाणून घेऊया. चला तर.
गेल्या अनेक वर्षापासून साकुरी गावचा कचऱ्याचा हा मोठा प्रश्न पल प्रलंबित होता आणि तो सर्व कचरा आमच्या गोदावरी वसाहत आणि आपलं शिर्डी राहता हवेवरती टाकण्यात येत होता. पण सन्माननीय सुजय दादा यांच्या मध्यस्थीने व सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य व किरण भाऊ वाबळे यांनी जी news लावली त्या न्यूजमुळं त्याचा इफेक्ट आम्हाला आज जाणवत आहे की जो कचऱ्याचा प्रश्न होता त्यांच्या न्यूजमुळं स्वतः सुजय दादांनी दखल घेऊन हा जो कचऱ्याचा प्रश्न होता तो मार्गी लावलेला आहे. तरी मी ग्रामस्थांच्या वतीने व आमच्या गोदावरी वसाहतच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने सुजय दादा व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांचे मी आभार मानतो.
आज कचऱ्याचा प्रश्न मार्गी लागला आहे. आपण जर आपल्या पाठीमागं बघत असेल तर कचरा उचलण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आणि मिळालेल्या माहितीप्रमाणे तुमच्या मीडियाच्या माध्यमातून माहिती मिळाली का नगरपालिकेसंग आपला बोलणं झालं आणि राहता नगरपालिकेनं आपला इथला कचरा घेण्याचं ठरवलं आहे. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या लोकसेवा ग्रामविकास मंडळाच्या वतीनं प्रथमतः डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचं अभिनंदन करतो की त्यांनी हा विषय आपल्या मीडियाच्या बातमीनंतर लवकरच मार्गी लावला. त्याच्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी मनस्वी आनंद होत आहे का आज कचऱ्याचा प्रश्न साकुरी गावातून मार्गी लागलेला आहे. यापुढे सुद्धा गावात कुठल्या प्रकारचा कचरा प्रमुखतः नगर मनमाड जो रोड रोड आहे त्या रोडच्या लगत कुठे दिसणार नाही याची सर्व ग्रामस्थांनी पण काळजी घेतली पाहिजे, प्रशासनाने घेतली पाहिजे. आपल्या ठिकाणी वाहतुकीच्या ज्या गाड्या आहेत, ट्रॅक्टर आहेत, त्या माध्यमातून तो कचरा नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंडला गेला पाहिजे. या दृष्टिकोनातून नागरिकांबरोबर प्रशासनाने पण त्याची दखल घेतली पाहिजे.
मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांच्या वतीनं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. त्याच्यानंतर या बातमीनंतर जो विषय मार्गी लागला त्यासाठी आमचे सहकारी मित्र स्वप्नील बावके यांनी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचा वीरभद्र मंदिरासमोर भेट घेऊन सत्कार पण केला की आपण जो विषय मार्गी लावला त्याबद्दल त्यांनी या ठिकाणी सत्कार व्यक्त करून त्यांचे आभार व्यक्त केले.
विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे आम्ही सातत्याने आमच्या लोकसेवा ग्रामविकास मंडळाने सातत्याने पाठपुरावा करत आलो होतो. कचऱ्याविषयीचा जी जो प्रश्न होता त्यांनी या लोकसभेच्या पूर्वी जो गावात सांगितलं होतं का तुमच्या गावाचा पाठपुरावा कमी पडतो, त्या अनुषंगाने जो आज कचऱ्याचा जो मार्ग त्यांनी विषय मार्गी लावलेला आहे त्याबद्दल मी सन्माननीय नामदार साहेबांचे व आमच्या लोकसेवा ग्रामविकास मंडळ स उपसरपंच रावसाहेब बनसोडे व दहा ते बारा सदस्य यांनी कायम तो पाठपुरावा करत राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो व सुजयदादा व नामदार साहेबांचेही मनापासून धन्यवाद मानतो.
आज साकुरे गावामध्ये गोदावरी वसाहत येथे कचऱ्याचा विषय हा मोठा विषय होता. त्यामुळे शेजारी गोदावरी वसाहत किंवा रस्त्यालगत जाणारे लोकांना त्याचा खूप त्रास होत होता. तो आज विषय आज मान्य नामदार साहेब विखे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा ग्रामपंचायतच्या वतीने या विषयाचा मार्ग सॉल्व्ह झाला. आता येत्या काळात पाऊस वगैरे पडतोय, त्यामुळं वास होतो किंवा रोगराई वाढती, त्याच्यामुळं लोकांना आजारपणापासून दूर होण्यासाठी साहेबांनी गावावर लक्ष टाकलं, त्यांचंही गाव साकुरी गाव धन्यवाद करतो.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.